महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
आषाढी वारी जसजशी जवळ येत आहे तसतशी पंढरपूर नगरी वारकऱ्यांच्या स्वागतासाठी सज्ज होतीये. विठू माऊलीच्या दर्शनासाठी लाखो भाविक पंढरपुरात दाखल होतात आणि परतीच्या प्रवासात विठ्ठलाचा प्रसाद सोबत घेऊन जातात. हा प्रसाद केवळ एक खाऊ नसून वारीच्या अविस्मरणीय क्षणांची आणि विठ्ठलाच्या कृपेची आठवण करून देणारा एक महत्त्वाचा भाग आहे. आषाढी वारी दरम्यान पंढरपूरमध्ये प्रसाद विक्रीतून कोट्यवधी रुपयांची उलाढाल होते, ज्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेलाही मोठा हातभार लागतो. पंढरपूरमध्ये अनेक प्रकारचे प्रसाद तयार होतात, पण चुरमुरा प्रसाद हा त्यापैकीच एक महत्त्वाचा आणि लोकप्रिय प्रकार आहे. या प्रसादाची तयारी वारीच्या आधीपासून सुरू होते. यासाठी लागणारे चुरमुरे, गूळ, शेंगदाणे आणि इतर साहित्य मोठ्या प्रमाणात जमा केलं जातं. त्यानंतर स्वच्छता आणि पारंपरिक पद्धतीचा अवलंब करत चुरमुरा प्रसाद तयार केला जातो. या प्रसादाच्या तयारीबद्दल अधिक माहिती घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी अशोक कांबळे यांनी स्थानिक प्रसाद व्यावसायिक रमेश लोखंडे यांच्याशी संवाद साधला.
मी रमेश लोखंडे, चिरमुऱ्याचा माझा होलसेल व्यापार तीस वर्षापासून आहे. पहिलं कागदामध्ये प्रसाद चिरमुरा म्हणून जात होता. कागदानंतर प्लॅस्टिक आलं. प्लॅस्टिक परत बंद होऊन परत आता रोटो प्लॅस्टिकमध्ये चालू झालेला आहे. रोटो प्लॅस्टिक म्हणजे आ एक महिनाभर त्यातला चिरमुरा काही होत नाही आणि दिसायला चांगला चिरमुरा स्वच्छ राहतो आणि व गिऱ्हाईक वारकरी डिझाईन प ही असल्यामुळं आणि आतला माल स्वच्छ आणि ताजा राहिल्यामुळं ह्याला मागणी भरपूर झालेली आहे. आता आमच्याकडे चार मशनी सेमी ॲटोमॅटिक आणलेले आहे. अजून कालानंतर फुल ॲटोमॅटिक आणायचा विचार आहे, कारण मागणी वारकऱ्यांची भरपूर असते या आषाढी वारीला. आषाढी वारीला गुजरातमधनं गोकुळ ममरा जो अख्ख्या भारताला चिरमुरा पुरवतो आणि पंढरपुरात शंभर टक्के माल त्याचा एकट्याचाच येतो. त्याच्या एवढी क्वालिटी कोणाची येत नसल्यामुळं त्याचा माल स्वच्छ आणि एक नंबर असल्यामुळं त्याच्या पंधरा अठरा ते वीस हजार पोतं पंढरपुरात आषाढी वारीला लागतात सर्व गावांचा मिळून. त्यात आमचा वैयक्तिक आमचा चिरमुरा सात ते आठ हजार पोतं आम्हाला एकट्याला लागतो. आमचा पुड्याचा धंदा आहे. राजेंद्र वसंतराव वट्टमार हे जा म मालक आहेत आणि आमचे दोघंजण पार्टनर आहे हो आम्ही. आणि धंदा दोघात असल्यामुळं आणि भरपूर ह्याचा सेल होत गेला. त्यांनी साथ दिल्यामुळं नवीन नवीन टेक्नॉलॉजी राजेंद्र वट्टमारनं सांगितल्यामुळं हे टेक्नॉलॉजी नवीनमधली रोटो प्लॅस्टिक आठ ह्याच्यात ह्याच्यातनं आम्ही पुढं जाऊन वारकऱ्यांना किंवा प्रसाद कसा चांगला आणि आठ पंधरा दिवस चार दिवस कसा राहील ह्याची आम्ही तकबीज करायला लागलो.
रमेश लोखंडे यांनी सांगितलं, ते अनेक वर्षांपासून हा व्यवसाय करीत आहेत. वारीच्या काळात प्रसादाला प्रचंड मागणी असते, त्यामुळे गुणवत्ता आणि स्वच्छतेवर ते विशेष लक्ष देतात. वारकऱ्यांना चांगला आणि शुद्ध प्रसाद मिळावा यासाठी आमची टीम रात्रंदिवस काम करत असते. या प्रसादाच्या माध्यमातून वारकरी विठ्ठलाचा आशीर्वाद आणि वारीच्या आठवणी आपल्या घरी घेऊन जातात. यामुळेच आषाढी वारीचा अनुभव केवळ दर्शनापुरता मर्यादित न राहता तो एक गोड आठवण बनून राहतो आणि प्रत्येकाच्या घराघरात पोहोचतो.
आषाढी वारी कमीत कमी दोन महिन्यापासून आम्हाला वैयक्तिक तयारी करायला लागते. पंच्याण्णव ते नव्वद टक्के गिऱ्हाईक पुड्यावर आहे. त्यातले आमचे महाद्वार पश्चिमद्वारची दुकानं कायमची बारा महिने दुकानं आहे, त्यांचा माल आम्हालाच द्यायला लागतो. आणि पासष्ट एकर इसबाय जी वारीपुरतं मांडतात त्यांना बी आपल्याकडे या मशनी आणि बाकीकडं माल तयार होत नाही एवढा आमच्या एवढा गावात. त्यामुळं मागणी भरपूर असल्यामुळं आम्हाला दीड ते दोन महिन्यापासून ह्याची तयारी करायला लागते. त्यामुळे चिरमुरा स्टॉक करणे, साखर फुटाणा, बतासा, चार दिवसाला गाड्या ताज्या मागवणे, चार चार दिवसाला ही क्रिया चालू होत असते.
काय काय वापरलं जातं या प्रसादात?
त्याच्यात गुजरातचा चिरमुरा, पांढरा शुभ्र, साखर फुटाणा, बतासा या तीन वस्तू हे करून पांडुरंगाचा प्रसाद म्हणून वारकरी नेतात. आणि ह्याच्यात कमी पडते म्हणून वरनं परत प्र भाविक सुट्ट्या पुड्या साखर फुटाण्याच्या, कुंकू, बुक्का, आष्टीगण, उदबत्ती हे परत एक्स्ट्रा घेतात की जेणेकरून तिथं सगळ्यांना पंढरपूरचा प्रसाद आहे वाटावं.
काय किती आर्थिक उलाढाल होत असेल या वारी दरम्यान?
पाचशे नव्वद ते सहाशे रुपयाला एक पोतं चिरमुरं बसतं, नऊ किलो भरती येते.
तरी अंदाजे किती किती लाखात उलाढाल जात असेल?
जे एक कोटीच्या पुढे चिरमुरा पंढरपुरात येतो सगळ्याचा मिळून, पूर्ण गावाचा सगळ्याचा. आणि परत कोल्हापुरी चिरमुरा म्हणून सांगलीतनं येतो, पुणेरी चिरमुरा म्हणून लोणंद, इंदापूर इथून पुणेरी म्हणून येतो, पण त्याचा खप कमी येतो. एक सगळा मिळून एक हजार पोतं ते बाराशे पोतं येतात ते वारीला, तो बी चालतो, पण प्रमाण एकदम कमी चालतं त्याचं.